महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय, तर काही भागांमध्ये नुसते ढग दाटलेले दिसून येत आहेत, पाऊस मात्र पडत नाहीये. मात्र इथून पुढे अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. अनेक भागांमध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे इथून पुढे वातावरणाची काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे, सर्वात जास्त धोका कोणत्या भागावर असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या ट्विटच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो की वातावरणाची नेमकी पावसाची काय स्थिती आहे. तर रिजनल मेटिओरोलॉजिकल सेंटर मुंबईचं हे ट्विट आहे, म्हणजेच हवामान विभागाचं हे ट्विट आहे, ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे heavy rainfall very likely to occur at isolated places in the districts of Konkan, Goa and Ghat areas of Madhya Maharashtra. याचा अर्थ असा की कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्र याचबरोबर यातला जो घाटाचा परिसर आहे इथे सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. याचबरोबर के.एस. होसाळीकर जे हवामान तज्ज्ञ आहे यांनी सुद्धा एक महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे, ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. होसाळीकर यांनी एक सॅटेलाइट इमेज पोस्ट करत एक ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे parts of Jalgaon, Chhatrapati Sambhajinagar, Nagpur, Chandrapur, parts of east Vidarbha, adjoining areas of Madhya Pradesh and Chhattisgarh could get moderate to heavy rains at isolated places during next 3 to 4 hours. याचा अर्थ असा की जळगाव असेल, संभाजीनगर, नागपूर, चंद्रपूर आणि ईस्ट विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाचा काही भाग आहे, याचबरोबर मध्य प्रदेशातले काही जिल्हे आणि छत्तीसगड इथे सुद्धा काही प्रमाणात तुरळक प्रमाणात पाऊस पडू शकतो असं के.एस. होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. आता आणखी हे सखोलपणे समजून घेण्यासाठी आजची सॅटेलाइट इमेज बघूयात. तर आजच्या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो, जर महाराष्ट्र आपण झूम करून बघितला तर विदर्भाचा काही पट्टा आहे, याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आहे आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांवर मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत, त्यामुळे या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता असू शकते. आता या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत कोणत्या जिल्ह्याला काय इशारा दिलेला आहे हवामान खात्याने ते सुद्धा आपण समजून घेऊ शकतो. तर ही आजच्या तारखेची 8 तारखेची ही मॅप आहे. यामध्ये आपण बघू शकतो की विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये खास करून नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा अशा या विदर्भातल्या पट्ट्याला आज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. ढगांच्या कडकडाटासह इथे पाऊस पडू शकतो. तर अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा घाटाचा परिसर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा आणि कोल्हापूरचा घाट परिसर अशा मी नाव घेतलेल्या या सगळ्या पट्ट्यांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. मुंबई आणि पुण्याला मात्र कोणताही अलर्ट आज दिलेला नव्हता. मी आत्ता उल्लेख केलेल्या ठिकाणी पाऊस पडतोय का, आत्ता काय स्थिती आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या म्हणजे 9 तारखेला आणि 10 तारखेला काय स्थिती असणार आहे, तर उद्या म्हणजे 9 तारखेला रायगड, पुण्याचा घाट परिसर आणि नाशिकचा जो घाटपट्टा आहे याचबरोबर चंद्रपूर इथे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर उर्वरित काही ठिकाणी येलो अलर्ट आहे, तर अनेक भागांमध्ये कोणताही अलर्ट दिलेला नाहीये. 10 तारखेची काय स्थिती असणार आहे, तर 10 तारखेला विदर्भातल्या संपूर्ण पट्ट्याला येलो अलर्ट जारी केलेला आहे.
याचबरोबर रायगड, रत्नागिरी आणि पुणे साताराचा जो घाटपट्टा आहे इथे सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बऱ्यापैकी उद्या आणि परवापर्यंत पाऊस ओसरलेला असणार आहे. तर 11 तारखेचा सुद्धा आपण मॅप बघू शकतो. 11 तारखेला कुठेही कोणताच अलर्ट देण्यात आलेला नाहीये. सगळे जिल्हे जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये आहे. याचा अर्थ की महाराष्ट्रातून पाऊस ओसरलेला असणार आहे असं या मॅपच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. मात्र वातावरण बदलत असतं, ढगांच्या स्थितीनुसार रोज पुढच्या काही दिवसांचा अंदाज रोजच बदलत असतो. त्यामुळे पुढे नेमकी काय स्थिती असणार आहे ते पुढच्या व्हिडिओजच्या माध्यमातून आपण आणखी सखोलपणे समजून घेऊ. तर आता अशा पद्धतीने ह्या मॅप्स आणि सॅटेलाइट इमेजच्या पद्धतीने आणि ट्विटच्या माध्यमातून आपण नेमकी काय आज स्थिती आहे आणि पुढचे काही दिवस काय वातावरणाची स्थिती असणार आहे ते आपण समजून घेतलेलं आहे. तुम्हाला मान्सून किंवा वेदर रिपोर्ट संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर मुंबई तक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.